उभं राहून काढा असं.
अंतरपाट धर शरद वरी धरणार आहे पोरगा दचकन ते पोरगा भेईन ना.
उभं राहून काढा, तिकडे जा, पलीकडे जा.
बांडे परिवार तिकडे तिकडे माईक मध्ये माईक मध्ये खाली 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 बसते आहे माईक माईक आहे खाली बसा.
इकडे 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 आहे तिकडे.
मी जेव्हा म्हणेन तेव्हा, आताच नाही. एक मिनिट. बांडे परिवार व
पोरं हसू नका, गपची बसा.
बांडे परिवार व गोंगे परिवार, शांत राहा, गडबड करू नका. आज चार तारीख आहे, लग्नाची तिथी आहे, लग्नाची तिथी आहे. उभा राहा. विनोद नाना कुठे? नाना मामा केला जमलं असतं. नाना लय चॅप्टर आहे. नानानं कड धरली तिकडं, तुकाडे तिकडंच लय चॅप्टर माणूस आहे. ते म्हणे माया मागं लय काम आहे. काय काम आहे तिकडं? स्वयंपाक झालाय तिकडं. नाना मोकळाच आहे, पण नाना वाटणं का मामा होणं बरं नाही. दोनशे जाते दोनशे. आता चॅप्टर माणूस आहे दोनशे. एकदाच बोललं की पुन्हा डबल बोलत नाही माणूस. एकदा बोललो फोनवर असं करता असं आहे का कलास. अगं बाबू, मी म्हणा नानाचा घाणा नाही राव, एकच नाना आहे. अरे बापरे. चला, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. बांडे परिवार व गोंगे परिवार दोन्ही परिवारातर्फे पाहुण्यांचं स्वागत. पोरगी वयाने कमी आहे, पोरग बरंच मोठं आहे. पोरगी पन्नास पंचावन्न वर्षाची आहे, पोरग तेरा वर्षाचं आहे, तेवीस वर्षाचं आहे. पोरग खाऊन पिऊन सुधारलंय, पहिली पंग सोडित नाही, गबूची गबू झालंय. भजन म्हणते पण पंक्तीला हजर राहतंय. लय पोरग भारी आहे. गोंगे पाटलाचा मुलगा आहे, चांगल्या घरचं पोरग. खरं तर लग्नच करायचं नका म्हणतो होतं, पण बळत राजी केलंय मी माझ्या पसंतीवर. तर पोराचं उपस्थिती आहे, पोराचे घरचे सगळे आले तर परिवार सगळा आहे गोंगे पाटील. आणि आमच्याकडं परिवार बागल पाटील आहे, नवरी कळडा वराड आणि गोंगे पाटील नवरदेव कळडे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शरद माझ्या तोंडाकडे बघित आहे, मला खुनीत आहे, मला म्हणतंय मै बायको होती का म्हणतंय. बाबो वारे टेलर, असेच कपडे कापितो का बाबा? मला खुणायलंय, मला म्हणते मै बायको होती का म्हणते. अरे मी जर तुला हो म्हणलं तर आत्महत्या करून घेईन नाही आकाश. हे रोडवर अंग टाका ना आडवं. जर तर आमचा घटस्फोट झाला तर तुला नवरा करीन बरं का, चिंता करू नको, पण जरा दम धर की, मला कोणू नको आता. शिवाजी महाराज तुम्ही सांगा ना, तुमच्या कालामध्ये एक बाणी एक वचनी एक पत्नी छत्रपती शिवाजी महाराज, आणि तुम्ही संगची अशी का सवंगडी, त्यांना तुम्ही सांगा ना. वा रे वा स्वंग. पुनश्च सर्वांचं स्वागत. नवरदेवचे मामा आमचे आमचे लाला राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि नवरीचे मामा महादेव गोंगे. एवढी मोठी पोरगी वस्त्र मामा काय झोपी गेलता का? साऊंडला जे टेकून बसला मामा, उठाच ना, किती वय झालं पोरीचं. होय मामा,
रडू नको बाई, रडू नको ग.
पोरगी आता मामा रेटत नाही. लल्लूराजे म्हणले बरं झालं मी इकून होतो, तुम्ही इकून पाहिजे होते, मग तुम्ही सांगितलं बियाजारी कशी तर. आता मी मामाला महादेव मामाला ऐकणार नाही बरं का. मामा मला जरी लोटलं तर मी ऐकणार नाही, लोटायला त्यांना. हा मी काय एका घरचं खाते काय, <laughs> दररोज एका गावचं खाते मी. चला आले का सगळे? वरमाय आले का? वराडे म्हणलं सगळे आले का? परगावचे पाहुणे आले का? गावातले सर्व आले का? गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, पाटील, पोलीस पाटील, चेअरमन, वकील, डॉक्टर, क्लास अधिकारी, सर्व गावकरी, पोहेटाकळी पूजनीय वंदनीय हरिभक्त मृदंग सम्राट आमचे गुरुबंधू, ज्यांना आम्ही भाऊ म्हणतो असे असणारे आमचे सुरेश महाराज उर्फ भाऊ, भाऊंची उपस्थिती आहे, त्यांचं स्वागत आहे. शाहीरचं स्वागत आहे. आपल्या गावाचे सर्व भजनी मंडळी, महाराज मंडळी, सर्वांचं नाव परिचित नाही, माफी असू द्या. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि लग्नाला सुरुवात. उशीर होतो लग्नाकरता. पोलीसची जर गाडी आली तर पोरीचं वय कमी पडतंय, पोलीस मला टाकून नेईन, तुमचा नवरदेव इथंच राहीन. पण माझं वय पंचावन्नच आहे, त्याच्यामुळे मला भीती भीती जास्त. आता एवढी म्हातारी नवरी म्हणल्यावर या पोराचं वाटलं की हा हे पोरगं नवरदेव होणार मी मरून जाणं संगच, त्याच्यामुळे पोलीस मला पकडून येईन पहिलं. चला सगळे आले का? लग्नाला सुरुवात करायची का? काकू तुळशीला पाणी घाला. काकू कुठे आहे? काकू कोणतरी असनच ना गावातली एखादी काकू असतीच नाही का? चला आले का सगळे? देवप्पा आले का? आखदा पोहोचला का? ना ना सगळे आले का? वा सुरू. काकासाहेब काकासाहेबाचं कंबरच गेलं.
आले का?
काकासाहेब म्हणजे आपली टपर नाही बाबा, पाय गेलाय. होय माणूस नाटक करणारा माणूस, हो, पाय गेला. पायाचं मामाचा काय संबंध आहे? पायाच गेला मला, मा फार यातूनच गेलाय. पाय नाटक करतोय माणूस, बापरे. चला सावधान. शिवतने वरिष्ठम सर्व कल्याण मूर्ती परशुकमलास्तम शोभितम मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरेंच मम हृदयनिवासम श्री गणेशाय नमामि. पुनः सर्व चॅनलचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. देवप्पा शाहीर सुरुमंगलाष्टक.
सावधान पोहेटाकळीला सात दिवसाचा सप्ताह झाला. पाथरी तालुक्यात आनंद झाला. दुपार उद्या दुपारी आहे काला, जेवण करूनी साडे आला. वधूवराला मुरलीधर शाहीरन आशीर्वाद दिला.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
दोन मनाचे मंगल मिलन, भाग्यदीप उजळले आजला
शुभ मंगल
झाले,
शुभ मंगल झाले,
आजला
शुभ मंगल झाले.
ओ देवाचा तो देव गणपती, कार्यारंभी जयासी पूजिती. श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने, श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाते हे जोडले.
शुभ मंगल झाले, शुभ मंगल झाले, शुभ मंगल झाले.
आकाशवर हा शोभे सुंदर, बांडे ताई वधू लाभली थोर. आकाशवर हा शोभे सुंदर, बांडे ताई वधू लाभली थोर. हार अर्पिता निज करावे, सनई सोर बोलले.
शुभ मंगल झाले, शुभ मंगल झाले, शुभ मंगल झाले.
तदेव लग्नं सुनंत देव, ताराबलं चंद्रबलं तदेव,
लक्ष्मी बलंत बलंत देव.
विद्याबलं देव देव, लक्ष्मीपदे मनसा स्मरामि. शुभलग्न सुमुहूर्त चिंतन वाचंत्री सावचित या या पंढरपुरात.
सावधान सावधान सावधान.
दहा मिनिटं कोणी उठ नका, दहा मिनिटं मावशी ताई दोन मिनिटं. आता नवरी वाट लावली, कार्यक्रम पूर्ण आहे, कोणी उठ नका. मला जाणं दोन तास झाले कार्यक्रमाला, कोणी उठ नका. कमाल आहे तुमची. भागवत कथा चार घंटे ऐकायची, चार घंटे भागवत कथा, हरिपाठ आहे, नंतर कीर्तन आहे, आता भारूड आहे. तब्बल महाराज पुरुष मंडळी तरी नऊला येत आहे, पाऊन नऊला येत आहे, पण महिला मंडळ साडेआठला येऊन बसते. काय ताकद आहे महाराज, ईश्वराने ताकद दिली महाराज त्यांना. एक महिला मंडळ कधी उठणार नाही कथेतून. गडी माणसं जर बसले ना तर पंधरा आसन होते, इकून तिकडं तिकून इकडं, इकून तिकडं तिकून इकडं. पण खरंच मरून या जावे बा तुझ्याच पोटा यावे. माय माझी माय, माझी बहीण, माझी आई, सर्वांना विनंती आहे. पाच मिनिटं नाही का बाबा, दहा मिनिटं लय झाले, कोणी उठ नका बघता. ऐकूया या या पंढरपुरात काय वाजत गाजत.
नाचा नाचा आता.
काय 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 आमचे रामभाऊ खांब्यापाशी तिकडं उभा राहिले तिकडे जाऊन ते रामभाऊ बागल, रामभाऊ बागल यांच्याकडून या कार्यक्रमाला शंभर रुपये धन्यवाद. एक त्यांचा उखाणा, मांडवाच्या दारी पूजीला वारू, मांडवाच्या दारी पूजीला वारू.
रामभाऊ
रामभाऊ पाटील किती प्या दारू पण म्हणला का मारू. शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वाजत गाजत लग्न देवाचं लागत.
लग्न देवाच लागत, वाजत गाजत लग्न देवाच लागत, वाजत गाजत लग्न देवाच लागत. पंढरपुरात, पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत.
राजा भीमकाला होत नऊ जणी कन्या, रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या. मृदंग हो, टाळ मृदंग हो, लय हर्षन गाजत. सोन्याचं बाशिंग.
सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत, सोन्याचा बासिंगा लग्न देवाच लागत.
आता नावाचा कार्यक्रम आहे, पाच मिनिटात कार्यक्रम पूर्ण. पुढे या. कारभारी लग्न झालं आपलं, बरं झालं ना कारभारी?
नाव
तुमचं पहिलंच लग्न आहे नाही का? माझं दररोज एक लग्न आहे. <laughs> तुमचं पहिलंच आहे पण माझं दररोज एक आहे, म्हणजे आजचं माझं पहिलंच आहे, म्हणजे एकच आहे. आता उद्या बी माझं लग्न आहे, तिकडं बीडकडे आहे उद्या. सांगायला मोकळा आहे का तिकडे यायला नाही का? हा, उद्या मी माझं लग्न आहे, परवाही तुमच्या इकडं जवळ्याला लग्न आहे. येत्या सहा तारखेला आपला उद्धव बाबाचा जवळा, एकर जवळा, तिकडे बी लग्न आहे माझं. तिथं जमन तुम्हाला यायला. हे जवळ जवळ आहे. मला मिस कॉल द्या, मी तुम्हाला फोन करीन. हा नाही का? मी तुम्हाला आवडते ना? मगा म्हणलं लग्न नाही करायचं ना, आता म्हणलं आवडती आवडती. अहो मी कसं दिसते हो जणू नाही का, मी जणू आर्चीच. मी आर्ची म्हणल्यावर तुम्ही कोण हो? पारशी.
परश्या.
असा पारशी असतंय का बाबा? अगं बाई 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 आकाश, आधी मला लग्न नाही करायचं. आ?
जमलंय.
हा, पण मोडून जाईन ना असं म्हणलं.
नाही नाही मोडत, नाही मोडत. ऐका ना कारभारी, दोन बायका करू नाही, एका पुरुषा दोघी नारीन पाप वशे त्याच्या घरी. दोन बायकाची लई हवस गड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला. दोन बायकान फजिती ऐका. राधिका बळीराम गोंगे पाटील यांची कोणी या कार्यक्रमाला पन्नास रुपये दिले माझ्या बहिणीनं, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. का म्हणून दिले की आता आपल्या गावात दिली पोरगी म्हणून राधिका ताईने दिलेत पन्नास, जावा द्या म्हणले गेले तर पोरगी आपल्या गावाची सून झाली म्हणून दिलेत ना. हा, कसा आमचा संसार आहे दोघांचा. हा कारभारी, तुम्हाला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. हा, तुम्हाला मारायचं नाही, मी तुम्हाला ऐकायची नाही. मग तुम्ही जर मला मारलं तर मी तुम्हाला सोडून देईन, विनोद नाना नवरा करीन. ते तिकडे एका पायावर उभे आहेत ते, लग्न आपलं व्हायला पाहिजे होतं पण झालं नाही, काय करता येईल आता, इलाज नाही काय आता, असू द्या. खरं तर माझ्या मनात होतं काकासाहेब नवरा करायचा, काकासाहेबांनी अंग काढून घेतलं, फराज गेला म्हणलं, फराज गेला. आता फराज गेला म्हणल्यावर लग्ना नवरदेव कोण करीन भाई? मी म्हणले मला म्हणलं का बाबा फरा गेला म्हणल्यावर चला, आपल्याकडे टाइम कमी आहे. कारभारी, प्रत्येक माणसाला दोन बायका, एक लग्नाची बायको धर्मपत्नी, एक वासना बायको शेजारी, तिने केली भल्या भल्याची बेजारी. गाव सुज्ञ गाव तज्ञ ऐकणारा चांगले लोक इथं. अध्यात्म भारुडकारांनी बोललं पाहिजे, भारुडाचा पुरावा काय दिला पाहिजे. लग्न झालंय मारक्या जीवाचं, सोंग पाहण्याकरता केलंय, पण खरं लग्न काय महाराज? येडका मदन तो केवळ पंचानन, धडक मारली शंकरा केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्र दरारा लाविला ज्यानं तो केवळ पंचानन. अर्थात वासना बायको शेजारी केली भल्या भल्याची बेजारी. महाराज किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका होत्या. किती? ऐंशी हजार. पण कोणावर वासना केली? सीतामाईवर. पण वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पहा त्या रावणा काय झाले. इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, अनार चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याश लावला बट्टा. कामाजी कोतवाल यांनी नाडले बहुतासी, हरिहराची आभरू घेतो भैनाई त्यासी. जमदाग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी, हृदाजी फौजदार तोही मिळाला त्यासी. हो जोहार माय बाप जोहार, काया पुरुषाचा जोहार माय बाप जोहार.
काया पूर्णमा.
हो म्हणून येडका मदन तू केवळ पंचानन नाव घेते माझ्या मालकाचं. रक्षण सावधान, आता खाली, आता नीट, जरा पलकड उभा राहायचं, पलकड पलकड इतकं जवळ काय डचकत आहे, डचकत आहे. सावधान विश्राम, हम्म, हात खाली, आता हात आता सावधान. घेऊ ना, घ्या म्हणायचा. मी का तुमची एवढी काय? मोठ्या माणसाला कसं बोलायचं? आवाजावर बोलायचं. हा, मी तुमची एवढी नाही. उद्या जायचं आपल्या हनीमूनला नाही का?
हनीमून कसं करायचं माहिती आहे? पंढरपूरला जायचं पहिल्यांदा, पंढरपूर, पुन्हा आळंदी, पुन्हा पैठण, पुन्हा शाहीबाबा, नंतर आपलं गाव. असा हनीमून करायचा. पोहेटाकळी ध्यानात राहते गाव नाही का? मी तुम्हाला आवडते ना? आधी लग्न ग म्हणलंय कसं हो हो. आधी केली बारशी. चला दोन मिनिटात कार्यक्रम पूर्ण. नाव घेताना असं पदर घ्यावा आणि पदर चावून खावा. सौभाग्याचं कुंकू लेवा, मालकाचं नाव घ्यावा. संस्कृती हिंदूची, हातात बांगडे असावा, पायात जोडे असावा, गळ्यात डोरला असावा आणि कपाळाला कुंकू असावा. सौभाग्याचं लेणं. पतिव्रते जायसा भ्रतार प्रमाण आणि आम्हा नारायण तैशा परी. बहिणी मालकाचं हे जे अलंकार येतं हे जपले पाहिजे, काळाची गरज आहे. उद्या संक्रांत आली ना, आता संक्रांतीला बघा ना तुम्ही, बांगड्या भरून, कपाळाला कुंकू, कपाळा भरून कुंकू, गळ्यामध्ये गळाभर सोनं आणि मालकाच्या नावाचे जोडे पायामध्ये. माझ्या बायकोने घेतले जोडे कालच. हा म्हणजे भारानी जोडे घ्यायचे. म्हणजे कोणाच्या? म्हणजे तो ह्या म्हणजे माझ्या भारानी. हो, एकच किलो कमी मी एक क्विंटलला इतकी चांदी घेतली. म्हणलं पैसे करा का म्हणलं बाबा हो, सात आठ ग्रामचे घे म्हणलं ते भाराचे. आता लई हट्ट असते स्त्रियांचा, हट्ट फार मोठा आहे, सांगायला टाईम नाही आपल्याकडे. पुढे या. आधी केली बारशी, तेव्हा पलकड जरा. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथमार्गाची कावड, तर मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला इठ्ठरुक्मिणीचा जोडा, तर मग पाहिला वाकरीचा वाडा. वाकरीच्या वाड्यावर नाचतो ज्ञानबराचा घोडा. ज्ञानबराच्या घोड्याला घुंगराची हलकी, तर मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, तर मग पाहिला गोपाळपुरा. झोपे गेले काय? जागच आहे, सारखं बघत आहे टुळू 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 टुळू. माझ्या तोंडाकडे बघत आहे, तोंडाकडे का म्हणून बघत आहे मावशी? ते म्हणते कोणाच्या बायकोला मिश्या नाही, हिला मिश्या कस काय मिश्या? माया मावशी मी बापावर गेले, बापावर मी गेले बापावर, आणि हे बी गेले की बापावर. हा, म्हणून मला मिश्या आले. पसंत आहे ना? हम्म. नांदिया गुबू गुबू. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची येळ. आळंदी साधू संत खास, देवरा आले आसपास, साधू संत करते सेवा, पती गेले महादेवा, महादेव पाहिले बळी. मग आली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ शोभा आणि आकाश पाटलाच्या मागं साक्षात परमेश्वर उभा. ठे.